आज एक अत्यंत महत्त्वाचा हा क्षण की आपण सर्व वाकुळणी, भायगाव भायगव्हाण आणि देशगव्हाण या परिसरातले, या पंचक्रोशीतले सगळे ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक इथं जमलो. इथं जमणं हे एक आगळ्या वेगळ्या कारणासाठी आपण इथं जमलो. आत्ताच आदरणीय रवणेकर सरांनी सांगितलं की नदी ही गंगामाता आहे. जर आपण भारतीय परंपरा बघितली तर कोणतंही शहर, कोणतंही गाव किंवा मानवी वस्तीचा आरंभ कुठं झाला असेल तर तो नदीच्या काठी झालेला आहे. आणि नदीच्या काठी याचा अर्थ असा होतो की नदी ही जीवनदात्री आहे आपली. जर यदा कदाचित नदी नसती तर आपलं जीवन एवढं प्रफुल्लित झालं असतं का किंवा एवढं विकसित झालं असतं तर याबद्दल शंका आहे. कारण पाणी हे जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे, त्यालाच म्हणून त्याला जीवनसुद्धा म्हटलेलं आहे. परंतु अलीकडं आपण बघतो की पाण्याची किंवा या नदीची इथे एवढी दुर्दशा झाली आहे की नदीची गटारं बनलेली आहेत. आणि अशीच एक सुखना नदी आपण संभाजीनगरच्या पलीकडच्या पायथ्यापासून बघतो, तिचा उगम आहे आणि पुढे येऊन ती अगदी गटाराचं रूप तिला प्राप्त झालेलं आहे. पण काही खंदेवीर या नदीचं पुनर्जीवनासाठी धडपडत आहेत. त्यांचं का त्यांनी ते कार्य हाती घेतलेलं आहे. त्याच्यात आमचे मित्र आदरणीय Shivaji Huse सर हे अग्रेसर आहेत. अनेक वर्षापासून सातत्यानं या सुखना नदीच्या पुनर्जीवनासाठी ते संघर्ष करत आहेत. वेगवेगळे उपक्रम असेल, वेगवेगळ्या सरकारी कचेऱ्यावर असेल, वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं ते पाठपुरावा करत पाठपुरावा करत आहेत. या संदर्भात काही अंकही त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. सातत्यानं ते लिखाण करत आहेत आणि म्हणून याची दखल शासनाला सुद्धा त्या या निमित्तानं घ्यावी लागली. अशाच या सुखना नदीच्या या पायथ्याशी आपण सर्व इथं जमलो आणि एक धोंडी धोंडी पाणी दे हा त्याचाच या सगळ्या उपक्रमाचाच एक भाग, एक संपादित कविता संग्रह इथं पाण्याच्या संदर्भातला एक संपादित कविता संग्रह इथं प्रकाशित झालेला आहे. आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. एक अतिशय उत्कृष्ट असं एक कार्य आहे. असे कार्य मला वाटतं देशभरात सर्वत्र उभा राहणं गरजेचे आहे की जेणेकरून अशा नद्या ज्याचं गटार बनलेलं आहे त्याचं गंगेचं रूप त्याला प्राप्त होईल आणि पुन्हा भारत हा उज्ज्वल सुख संपन्न बनेल याबद्दल कुठलीही शंका नाही.
सर, आम्हाला पाच मिनटं बोलून जातात. पाच मिनटं पत्रकार मी चॅनल.
धन्यवाद.